मुंबईत भूमिगत मेट्रो सेवेला प्रारंभ, प्रवासाचे नवे युग. मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल घडवून आणत भूमिगत मेट्रो सेवा आजपासून सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या 3 मार्गांचे उद्घाटन करण्यात आले. ही मेट्रो 21 मीटर जमिनीखाली धावणार असून, ती मुंबईच्या वाढत्या वाहतूक समस्यांवर प्रभावी उपाय ठरणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनद्वारे राबवलेल्या या प्रकल्पाचा पहिला टप्पा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडपासून आरेपर्यंत, तसेच बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सपर्यंत आहे. या मार्गाची एकूण लांबी 33 किलोमीटर असून, यातील 52 किलोमीटर लांबी भूमिगत आहे. प्रकल्पाची महत्त्वाची वैशिष्ट्ये: एकूण लांबी 33 किलोमीटर, भूमिगत मार्ग 52 किलोमीटर, एकूण 26 स्थानके, त्यापैकी एक ओव्हरलँड. प्रकल्पाची एकूण किंमत 37,275 कोटी रुपये. ही भूमिगत मेट्रो सेवा मुंबईतील प्रवाशांसाठी वेळेची बचत, सोयीस्कर प्रवास आणि पर्यावरण संरक्षणास हातभार लावणारी ठरणार आहे.